अखेर मांजरपाड्याचे पाणी येवल्यात पोहोचले. फटाक्यांची आतषबाजी करत येवल्याच्या हद्दीत शेतकऱ्यांनी केले पाण्याचे जलपूजन. दरसवाडी पुणेगाव पोहोच कालव्याच्या माध्यमातून येवला तालुक्यातील कातरणी येथे पाणी पोहोचले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे, ज्येष्ठ नेते अंबादास बनकर यांच्या हस्ते गावकऱ्यांच्या उपस्थितीत फटाक्यांची आतषबाजी, गुलालाची उधळण करत पाण्याचे जलपूजन करण्यात आले. यावेळी शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण होते. दरसवाडी धरणातून ओव्हरफ्लोचे पाणी सोडल्यानंतर केवळ 15 तासात हे पाणी येवला तालुक्यातील कातरणी शिवारात पोहोचले. पाणी कातरणी शिवारात पोहोचताच तीन पिढ्यांची स्वप्न पूर्ती होत असल्याने शेतकऱ्यांनी गुलालाची उधळण करून फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष केला. येवल्याला जलसंजीवनी देण्याच्या दृष्टीने राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रयत्नांतून मांजरपाडा देवसाने हा अतिशय महत्त्वपूर्ण प्रकल्प साकारण्यात आला आहे. या प्रकल्पातून येणारे पाणी येवल्याला पोहोचविण्यासाठी संपूर्ण कालव्याचे अस्तरीकरण करण्यात येत आहे. जलपूजन करून यावेळी एकमेकांना पेढे भरवत शेतकऱ्यांनी आनंद उत्सव साजरा केला. तसेच शेतकऱ्यांनी यावेळी मंत्री छगन भुजबळ यांचे विशेष आभार मानले.
आज आमच्या या कातरणी गावामध्ये पुणेगाव दरसवाडी पोच कालव्याला पाणी आलेलं आहे. आज आमच्या गावात पाऊस एकदम अत्यल्प असताना सुद्धा या पाटाला पाणी आलेलं आहे. हे फक्त नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्यामुळे ही गोष्ट शक्य झाली आहे. आज आम्हा सर्व शेतकऱ्यांसाठी हा दिवस खूप आनंदाचा आहे.